नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत दोन प्रकारचे केळीचे वेफर्स. तर त्यासाठी मी इथं अर्धा डझन केळी घेतली कच्ची. कच्च्या केळ्याचे वेफर्स बनवणार आहोत आपण. याने हात चिकट होतात खूप. तर अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घेऊ आपण हे कट करण्याच्या. आणि आता केळीचा पाठीमागचा आणि पुढचा भाग काढून घेऊ. तर याची हिरवी साल काढून घेऊ सगळी. खूप झटपट होणारा पदार्थ आहे हा. बघताना असं जास्त खूप अवघड असेल, पण खूप सोपा आहे करायला. आता इथे केळी आपण सोलून घेतली सगळी. आणि खूप जास्त केळी एकाच वेळी सोलून ठेवायची नाही, काळी पडती. तुम्ही अशी ड्रायफ्रूट किसण्याची किसणी किंवा मग अशी वेफर्सची किसणी तुमच्याकडे असेल तर तिने वेफर्स करू शकता, किंवा दोन्ही नसेल तर आपल्या सुरीने पण करू शकता. आता यासाठी आपण मीठ आणि हळदीचं पाणी बनवून घेऊ. इथे मी मीठ टाकले पाण्यामध्ये आणि हळद टाकली. आणि तुम्ही जर उपवासाला खायला करताय तर हळद नका घालू, फक्त मीठ टाकून घ्या. हळदीने कलर छान येतो. आता हे मिश्रण बाजूला ठेवू आणि वेफर्स करायला घेऊ. अगोदर आपण गोल वेफर्स करून घेऊ. त्यासाठी केळे असं सरळ धरून फक्त पुढेच आपल्याला किसायचं आहे, पाठीमागे उचलून आणायचं आहे, म्हणजे एकसारखे आपले वेफर्स तयार होतात. पटपट होतात खूप वेफर्स. बघू शकता इथे एकसारखे आपले वेफर्स बनवून झालेत गोल. आता याला आपण तळून घेऊ. इथे तेल पण तापले आपलं. आता गॅस कमी करून टाकू तेल तापल्यावर आणि वेफर्स याच्यामध्ये सोडून घेऊ. जेवढे बसतील मोकळे तेवढे वेफर्स सोडून घ्यायचे. बाहेर विकत मिळतात तसेच वेफर्स आपले तयार होतात आणि ते पण खूप झटपट आणि सोप्या पद्धतीत. आता याच्यामध्ये आपण हळदीचं पाणी टाकून घेऊ. हळद आणि मिठाचं पाणी दोन चमचे याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. टाकल्यावर चरचर वाजतो खूप, पण उडत नाही अंगावर जास्त, कढईतच उडतं फक्त. आणि थोड्या वेळात आपोआप शांत होतं ते.
असं त्या तळतानाच मिठाचं पाणी टाकलं की एकसारखं सगळीकडे मीठ लागलं जातं. वरतून लावताना कुठे लागतं कुठे नाही, त्यामुळं असंच लावायचं असतं हे पाणी याला. बाहेर विकतचे जे मिळतात ते पण असेच बनवतात. आता इथे तळून झालेत आपले वेफर्स आणि एकदम कुरकुरीत असे वेफर्स तयार झाले आहेत. कलर पण मस्त आलाय. आता हे काढून घेऊ आणि दुसरी बॅच याच्यामध्ये तळायला टाकून देऊ. आपली दुसरी बॅच तळतीये तोपर्यंत आपण लांब लांब केळीचे वेफर्स करून घेऊ. त्यासाठी केळी अशी आडवी धरून सरळ पुढे न्यायची आणि उचलून पाठीमागे आणायची. बघू शकता एकदम मस्त अशी लांब लांब वेफर्स आपले तयार होत आहेत. सगळी केळं एकदम किसून ठेवू नका, काळे पडतात ते. सालं पण काढून ठेवू नका जास्त, एक दोन याचे काढायचे आणि तेवढेच बनवून घ्यायचे. आता हे लांब वेफर्स पण आपण तळून घेऊ. याच्यामध्ये पण आपण मिठाचं आणि हळदीचं पाणी टाकून घेऊ. चांगले कडक होईपर्यंत दोन्ही बाजूने आलटून पलटून तळून घेऊ. छान रंग आला आणि कडक झाले की काढून घेऊ यांना. इथे तळून झालेत आपले हे पण वेफर्स काढून घेऊ आणि राहिलेले वेफर्स पण असेच तळून घेऊ. अजिबात तेलकट होत नाहीत हे वेफर्स, एकदम कोरडे होतात. आता राहिलेले वेफर्स पण तसेच तळून घेतले. आता इथे तळून झालेत आपले दोन्ही पण वेफर्स. मी तीन केळ्याचे गोल आणि तीन केळ्याचे असे लांब वेफर्स बनवून घेतलेत. एकदम मस्त असे कुरकुरीत वेफर झालेत, एकदम कडक. तोडून दाखवते मी तुम्हाला. एकदम विकत मिळतात तसेच वेफर्स झालेले आहेत आपले. मीठ पण व्यवस्थित लागलेलं आहे. सहा केळ्याचे एवढे वेफर्स बनवून झाले माझे. आता हे जे लांब केळे आहेत, वेफर्स आहेत, त्यांना मी मिरची पावडर लावून घेणार आहे आणि जे गोल आहेत ते तसेच ठेवणार आहे मिठातले. आता याला मिरची पावडर लावून घेऊ. वरतून मिरची पावडर लावून मिक्स करू.
एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी झटपट असे वेफर्स तुम्ही पण एक वेळेस बनवून बघा. बनवायला खूप सोपे पण खायला तेवढेच असे चविष्ट आणि विकत खूप महाग मिळतात बाहेर, त्यापेक्षा हे घरी केलेले परवडतात. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ बघितल्यावर.